नमस्कार, KS designer या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बॅकसाईड डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बॅकसाईड कटिंग करून घेतलेली आहे. तर मी इथे गळा रुंदी घेतलेली आहे 2 इंच आणि खालच्या साईडने गळा रुंदी 2.25 इंच आहे आणि इथे गळ्याची उंची 7 इंच आहे. गळ्याला गोल आकार दिलेला आहे आणि इथे गळा कट करून घेते. गळा कट करून घेतलेला आहे आणि आता इथे ब्लाऊज पीसवरती ठेवलेला आहे. तर अस्तर अगोदर इथे गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. अस्तर ब्लाऊजच्या सरळ बाजूने ठेवलेला आहे आणि शिलाई टाकून घेतलेली आहे गळ्याला. खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही शिलाई इथे मी टाकत आहे. आता हा आतला गळा कट करून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा आणि इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे गळा आपला व्यवस्थित फोल्ड केल्यानंतर फिनिशिंगमध्ये फोल्ड होईल. आणि आता हे सरळ करून घ्यायचं आहे ब्लाऊज आपला. तर सरळ केल्यानंतर परत आपल्याला इथे गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. गळ्याला शिलाई टाकून झाली आहे. खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकायची आहे परत. आता इथे सर्व साईडने आपल्याला अस्तरला शिलाई टाकून घ्यायची आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचा आहे. हा एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस कट करून घ्यायचा आहे अस्तरच्या बरोबर फिनिशिंगमध्ये. आता इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. डिझाईनचा ब्लाऊज शिवत असताना नेहमी टक्स अगोदर टाकून घ्यायचे, म्हणजे डिझाईन बनवल्यानंतर कमी जास्त ब्लाऊज होत नाही, व्यवस्थित फिटिंगला बसतो. डिझाईनसाठी अगोदर टक्स टाकून घेतले. आणि आता इथे हा कॅनस पेपर घेतलेला आहे. जेवढा आपली गळ्याची पट्टी आहे तेवढा, त्यापेक्षा थोडासा कमीच आहे. आणि हा याची रुंदीसुद्धा बघू शकता. तर याला डबल फोल्ड परत एकदा फोल्ड केलेला आहे. आणि आता याला आपल्याला डिझाईनसाठी मार्क करून घ्यायचे. तर इथे मध्यभागी मी 1 इंचवरती एक पॉईंट देते आणि दोन्ही साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे. हे बघा, मध्यभागी अर्धा इंच सोडले आणि खालच्या साईडने अर्धा इंच. आणि इथे आपल्याला असा त्रिकोण बनवून घ्यायचा आहे.
हे कट केल्यानंतर दोन्ही साईडने समोसा आकार कट होईल आपला. आणि आता हे कट करून घ्यायचं आहे. तर दोन्हीसुद्धा समोसा आकार आपला एकदाच कट करून घेतलेला आहे इथे. आणि आता हे अस्तर घेतलेलं आहे, साईडने तसं फोल्ड करून शिलाई टाकून घ्यायची आहे अस्तरला, म्हणजे नंतर आपला कॅनव्हास पेपर खराब होत नाही, अस्तरमुळे व्यवस्थित राहतो. त्यामुळे हे अस्तर पूर्ण साईडने सेट करून घेतलं आहे. आता इथे ब्लाऊजचं सेंटर आपल्याला काढून घ्यायचं आहे व्यवस्थित. सेंटरला टिक मार्क करून घ्यायचे आहे. आता इथे सेंटरवरती आपल्याला हे कॅनव्हास ठेवायचं आहे. आणि आता इथे आतमध्ये थोडीशी शिलाई टाकून घ्यायची आहे आपल्याला, कच्ची शिलाई टाकायची आहे थोडीशी, म्हणजे आपल्याला इकडे तिकडे सरकू नये शिलाई टाकताना, त्यामुळे थोडीशी आतमध्ये शिलाई टाकून घेत आहे मी, सर्व कॅनव्हासवरती नाही घेत बघा, म्हणजे आपल्याला नंतर हे कट करावं लागणार आहे. तर आता हे थोडीशी शिलाई टाकलेली आहे. आता सर्व साईडने आपल्याला या समोसा आकाराला शिलाई टाकून घ्यायची आहे. तर ही शिलाई टाकत असताना एकदम कॅनव्हास पेपरच्या साईडने मी ही शिलाई टाकत आहे, एकदम कडेने, म्हणजे कॅनव्हास पेपरच्या खालीही नाही आणि जास्त वरतीही नाही, अगदी बरोबर आकारावरती ही शिलाई टाकून घेत आहे. शिलाईचे धागे इथे एकदम बारीक करून घ्यायचे आहेत, छोटे, म्हणजे शिलाई आपली फिटिंगमध्ये व्यवस्थित बसते, परत परत शिलाई टाकायची गरज पडत नाही, एका शिलाईमध्ये व्यवस्थित ब्लाऊज आपला पॅक होतो. तर ही शिलाई आता सर्व टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट केलेले आहेत. आणि आता इथे आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे सेंटरपासून व्यवस्थित, आणि इथून हे आतमधला कपडा कट करून घ्यायचा आहे. तर थोडासा शिल्लक ठेवायचा आहे आपल्याला, कारण आपण शिलाई एकदम कॅनव्हास पेपरला साईडने टाकलेली आहे, त्यामुळे थोडासा कपडा शिल्लक ठेवायचा इथे. आणि आता इथे छोटे छोटे कोपऱ्यामध्ये कट द्यायचे आहेत आपल्याला, अगदी शिलाईपर्यंत, शिलाईच्या बाहेर बिलकुल जाऊ द्यायचे नाही आहेत. हे कट दिल्यामुळे व्यवस्थित फोल्ड करताना आतल्या साईडला कॅनव्हास पेपर फोल्ड होईल, त्यामुळे हे कट आवर्जून द्यायचे आहेत. चारीसुद्धा कोपऱ्याला कट दिलेत. आता हे कॅनव्हास पेपर आतल्या साईडने कट करून घ्यायचं आहे आणि हे अशा प्रकारे आतमध्ये पूर्ण फोल्ड करायचं आहे. पूर्ण आतल्या साईडला घेतल्यानंतर आता वरच्या साईडने परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे. एकदम फिनिशिंगमध्ये ही शिलाई टाकायची आहे.
खूप सिंपल आणि मस्त दिसणारी ही ब्लाऊज डिझाईन आहे. कुठल्याही ब्लाऊजला तुम्ही टाकू शकता. तर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत राहतील. तर आता इथे मी हे बटन व ब्लॅक कलरमध्ये कपडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे बटन ठेवून अशा प्रकारे सुई दोऱ्याने पॅक करून घेत आहे, कारण हे आपल्याला या डिझाईनवरती सेट करायचे आहेत. हा एक्स्ट्राचा कपडावरचा कट करून घ्यायचा आहे आणि आता हे इथे असं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. चार पदरी दोरा घ्यायचा आहे इथे आणि खूप भरपूर असे धागे टाकून पॅक करायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे पॅक झालं पाहिजे, बटन निसटले नाही पाहिजे. व्यवस्थित धागे टाकून हे पॅक करायचं आहे. एक एक करून तिन्हीसुद्धा बटन आपल्याला इथे लावून घ्यायचे आहेत. आता याला भरपूर धागे टाकून हे बटन पॅक झालेलं आहे. असंच आता दुसरेसुद्धा बटन पॅक करून घ्यायचे आहेत. ब्लाऊज आपला इथे रेडी झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.